ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं आपल्या बागांना व्हिजिट करण्यासाठी आणि आपलं जे मार्गदर्शन आहे हे ऐकून या शेतकरी मित्रांना कुठून तरी माहिती मिळाली की आपलं मार्गदर्शन एकदम चांगलं आहे, पेरूची एकदम खात्रीची रोपं मिळतात.
नमस्कार.
मग त्यासाठी हा ग्रुप लातूरहून आपल्याकडं आलेला आहे. तर सर्वप्रथमतः आपलं परिचय सांगा.
मी सुग्रीव हनुमंत जाधव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिवून आलो आहे. बाग बघण्यासाठी आलो होतो. बाग लावायचा विचार होता आणि सरांचं शेतकऱ्याकडून कॉन्टॅक्ट घेऊन सरांच्या बागा पाहिल्या अगोदर तिकडं आणि नंतरच रोप छान आणि सेटिंग फार खूपच छान वाटल्यामुळं आम्ही सरांची भेट घेण्यासाठी इथं नर्सरीवरती आलोय त्यांच्या. आणि त्यांनी प्लॉट पण फार छान दाखवले आणि त्याला सेटिंग फार इतकी इतकी उत्कृष्ट आहे की डोळ्याचं पारणं फेडेल अशी सेटिंग आहे. म्हणून रोप बुकिंग करायची नाही, आजच मी घेऊन चाललोय रोप.
तर सर, आपल्या आता हा जो बाग दाखवला आपल्याला, ह्या बागाला साधारणपणे तेरा महिने झालेले आहेत.
हम्म. हा.
तेरा महिन्यामध्ये ह्याच्यामधला आपल्याला पाच टन आतापर्यंत माल मिळालेला आहे.
हा हा
आपण प्रत्यक्ष बघितलं आणि आपण शेतकऱ्याबरोबर सुद्धा चर्चा केली त्या विषयात.
हा बरोबर. हो केली.
आणि आणखी झाडावर आता तुम्हीच फोम मोजले होते, एका एका झाडावर आणखी पासष्ट पासष्ट फोम आहेत.
फोम पासष्ट पासष्ट फोम निघाले आणि माल वगैरे अजून आणखी लागलेला आहे.
माल लागलेला वरती आणखी सत्तर ऐंशी शंभर असे फळ आहेत.
हो हो.
तर सर, म्हणजे कसं वाटलं आमचं नियोजन तुम्हाला?
फारच उत्कृष्ट वाटलं. आम्ही फार बागा बघितल्या पण अशी बागा आम्हाला पाहायला भेटली नाही आतापर्यंत. आणि तुमचं मार्गदर्शन एवढे सखोल मन मोकळं बोलताय तुम्ही, फारच आनंद वाटतो आम्हाला. आलेलं अंतर काय सीन वाटत नाही.
आता तुम्ही साधारण दीडशे ते दोनशे किलोमीटर अंतरावरून आलात, दीडशे किलोमीटर.
हा हा.
सर, आपल्याकडं शेतामध्ये कुठली कुठली पिकं घेता?
आमच्याकडं पारंपरिक पीक आहेत सध्या तूर, सोयाबीन. पण पारंपरिक शेतीला थोडं वळण देऊन सुधारित शेतीकडे वळायचं ह्या उद्देशानं आम्ही तुमच्याकडे आलो.
सर, पारंपरिक पिकामध्ये आपण त्या पद्धतीनं उत्पन्न सुद्धा कमी मिळतंय पारंपरिक शेतीत.
हा, उत्पन्न कमी आणि खर्च जास्त.
आता मजुरीचा खर्च वाढल्यामुळं, औषध खतांचा खर्च वाढल्यामुळं पारंपरिक शेती परवडना गेली शेतकऱ्यांना.
हो, बरोबर.
सर, तुमच्याकडं भाजीपाल्यामध्ये कधी काम केलंय का तुम्ही? भाजीपाल्याची पिकं घेतली?
भाजीपाल्यामध्ये कंटिन्यू काम असतं आमचं, टमाटा, मिरची, इतर पीक कोबी असेल, सगळेच भाजीपाल्यामध्ये सर्व पिकं घेतो आम्ही.
कोबी.
पण त्याच्यात सुद्धा खर्चाचं जे प्रमाण आहे भरपूर वाढलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळं आम्ही थोडं निर्णय उत्पादनचं असं म्हणजे शेवटी सगळ्या गोष्टी निसर्गावरच अवलंबून आहे त्या.
पण मिळत होतं. हा
ते कसा खर्च जास्त होऊन शेवटी करायचं करायचं आणि कीड असेल, इतर काय गोष्टी असतील, बाजारभाव, त्याच्यामुळं सगळ्या हाता आलेल्या निसटून जाते शेतकऱ्याच्या.
बाजारभाव
हा म्हणजे भाजीपाल्याच्या शेतीमध्ये असं म्हणावं असं काय
हम्म. नाही,
स्थैर्य नाही.
पूर्वी दहा वर्षाखाली भाजीपाल्यामध्ये खूप प्रचंड पैसा मिळत होता,
हा
हम्म.
पण आता सध्या भाजीपाल्याचं पण दिवस गेलेलेच आहेत असं समजायला पण हरकत
राहिलेलं नाही.
खर्च जास्त आणि उत्पन्न कमी व्हायला त्याचं.
नाही.
हा,
हा, तुम्ही सर खरबुजाची पण शेती केली,
हम्म.
हो.
तर खरबुजातला काय अनुभव आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
खरबूज एवढं रिस्की पीक आहे की आणायचं आणायचं आणायचं, मार्केट शेवटी जर नाही लागलं आणि त्यात जर आवरेज नाही सापडलं ना, खर्चाची पण बरोबरी होत नाही त्यात.
हा,
असं हेच आहे ती.
तर सर आपण आता हे जे कॅल्क्युलेशन देत होतो, समजा सोशल मीडियावर तुम्ही बघता की एवढ्या क्षेत्रामध्ये एवढं उत्पन्न, समजा एक एकर क्षेत्रामध्ये दहा लाखाचं उत्पन्न, असं ऐकलं की आपणाला सर खरं वाटत होतं का?
हम्म.
नाही वाटत नव्हतं. वाटत
खरं वाटत नव्हतं, पण आज प्रत्यक्षात समोर बघितल्यावर विश्वास ठेवायला काहीच अडचण नाही.
सांगितल्यावर वाटत नव्हतं. हा, आम्हाला काय वाटायचं की बाबा आपल्या शेतात जी पेरू झाड लावतात वाडवडील, तशीच पेरू लागते काय असं वाटतं, मोठं झाड कधी व्हावं ते
ते शंका होती मनात.
हा,
आणि त्याला कधी पेरू लागावं. पण आता ही तेरा महिन्याचं झाड आहे आणि ह्याला जर बघितलं तर साठ आणि सत्तर फॉर्म आहे ते, आणि वरचे तर ते छोटी सेटिंग बघितल्यानंतर त्याचं तर लय लांबच गणित आहे ते, कारण माल विक्रीला पण चालू आहे आणि अजून दुसरं वाढायला पण चालूच आहे त्यात.
हो हो. आणि आता या प्लॉटमध्ये आपण हे हा जो व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करणार आहे, ह्याच्या कमेंट बॉक्समध्ये पूर्वी दोन व्हिडिओ काढलेले आहेत ह्या प्लॉटचे, त्याची पण लिंक देणार आहोत.
हम्म.
पहिलं एक औरंगाबाद साईडचा शेतकरी ग्रुप आपल्याकडे आला होता, करमाड परिसरातला.
हम्म.
तर त्यांना आपण सांगितलं होतं की आपण डबल डबल छटणी घेऊन सुद्धा पीक घेऊ शकतो.
हम्म.
त्यावेळेस त्यांना नुकतंच फोम लावलेलं होतं, एक महिन्याभरापूर्वीचा व्हिडिओ होता. आणि साधारणपणे फोमची एका एका झाडाला साठ सत्तरची फोमची संख्या होती.
संख्या
तर तो माल आता सध्या हार्वेस्टिंगला आलेला आपण पाहिला आहे. साधारण फळाची साईज आपण बघितली तर अंदाजे किती फळाची साईज असेल?
अडीचशे तीनशे ग्राम साईज आहे एका फळाची.
हां, तर अडीचशे तीनशे ग्रॅम.
त्याच्या पुढे. हम्म.
तर ह्या या प्लॉटचं काय झालेलं आहे सर, दोन दिवसापूर्वी कटिंग केलेली, तो जो मोठा मोठा माल आहे तो आता हार्वेस्टिंग झालेला आहे.
हा. हा हा हार्वेस्टिंग होऊन गेलेला आहे.
तर अजून चार ते पाच दिवसांनी ज्यावेळेस हा हार्वेस्टिंगला येईल त्यावेळेस त्याची चारशे पाचशे ग्रॅमची साईज होणार आहे.
हम्म. फुगणार आहे की.
तर आपण तीनशे ग्रॅमचं किंवा अडीचशे ग्रॅमचं फळ तोडतच नाही, म्हणजे आपण तीनशे ते चारशे ग्रॅममध्ये फळ तोडतो, मग ते भले साडेचारशे पाचशे पण असू द्या.
हम्म. हम्म. हम्म.
तसं फळ तोडलं तर आपला फोमचा जो खर्च आहे तो वेस्टेज जात नाही.
हम्म.
आणि आपलं जे आता सत्तर हजार समजा ह्याचे जे फोम आहेत तर सत्तर हजार फोमचं सरासरी आपल्याला साडेतीनशे ते चारशेची सरासरी येणार आहे.
हम्म.
सत्तर हजार फोमचं अंदाजे चारशे ग्रॅमने पकडलं तर अठ्ठावीस टन माल होतोय.
सात चौक अठ्ठावीस. हां.
हां, तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पंचवीस टन माल सांगितला होता, तर पंचवीस टन तर एकदम सहजासहजीच निघणार आहे माल.
हम्म.
आणि दुसरा जो फ्लॅश धरलेला आहे ह्याला छाटणी करून, त्या फ्लॅशचा अंदाजे आपल्याला कमीत कमी एका एका झाडाला आणखी सत्तर सत्तर फोम लावायचे.
हम्म.
तुम्ही बघितलाय माल, आता हे किती माल आहे
उघडच बसणार की वरी.
माल
अजून ही पहिली फॉर्म लावलेली असून दुसरी साठ सत्तर साठ सत्तर फॉर्म उघडच बसतात वरी.
तर आणखी सत्तर म्हटलं तर आणखी पण आपल्याला तेवढाच माल मिळणार आहे.
हम्म.
आता हा दीड एकराचाच प्लॉट आहे, पंधराशे झाड आहेत ह्याच्यामध्ये, साधारण साडे सोळाशे झाड आहेत, पण आपण पंधराशे पकडतोय.
हम्म. पंधराशे धरून चालू.
ह्याच्यामध्ये एक सुद्धा झाड गेलेलं नाही. तुम्हाला दिसलं का कुठं सर पिवळं पडलेलं झाड आहे किंवा निमेटोड आहे किंवा
नाही,
नाही नाही, कुठेही नाही.
नाही नाही नाही.
सर्व झाडं एक साईज आहेत.
एक साईज एक लेवल.
आणि सर आमचं जे समजा छाटणी पद्धत तुम्हाला शेंडा मारून झाड डेव्हलप करायची पद्धत सांगितली ती कशी वाटली
ही एकदम आवडली, सोपी, कमी खर्चाची आणि कळल अशी एकदम ती.
एकदम योग्य वाटत.
सर? तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं, जर आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की झाड कसं डेव्हलप करायचं. आता तुम्ही तर ह्या क्षेत्रामध्ये नवीनच आहेत,
हम्म हम्म.
नाही.
तुम्हाला आजच सांगितलंय मी.
हम्म.
तर समजा आपलं एवढं झाड आहे, हे या या साईजमध्ये आपलं रोप आहे, साधारणपणे सहा सात इंचाचं रोप आपण देतोय.
हम्म.
तर या रोपामध्ये शेंडा कसा मारायचा?
वर
शेंडा त्याचा फक्त वरचा मारायचा इथला, दोन तीन दिसते ते फक्त वरचा तेवढा, हे असं शेंडा काढायचा एवढा लावल्यानंतर.
हा, आणि त्याच्यानंतर काय होतं सर ह्याला
हे काय इथून फुटवा काढते त्याला. ही वरचा शेंडा मारल्यामुळे ही बोर्ड मोठं पण होतंय आणि फुटवा पण काढू शकतो.
मग? हा,
काडी मजबूत होते.
त्याच्यानंतर काय करायचं?
हा, पुन्हा हे ह्याचा फुटवा काढू शकते.
त्याच्यानंतर काय करायचं?
हे तीन टप्पे ठेवायचे ह्याचे पानात जे आहे का नाही,
हा, हम्म,
ती वाढल्यानंतर पुन्हा शेंडा मारायचा.
हम्म तीन पानं ठेवून पुन्हा त्याच्या असं जर दुसरा फुटवा निघाला तर त्याला तीन पानं ठेवून त्याचा पुन्हा दुसरा फुटवा काढायचा. कारण ही काडी हा सहा इंचावर सहा इंचावर ती काडी
हा, सहा इंचावर सहा इंचावर. आता ह्या झाडांना बघितलं आपण, किती वेळा शेंडा मारलेला आहे ह्याचा तुमच्या लक्षात आलंय हे सर्व प्रकार कसा केला आपण ते.
हो.
तर आपल्या शेतकरी मित्रांना बरेचसे समजा मार्गदर्शक किंवा नर्सरीवाले असे सांगत असतात की तारकाटी ह्याला आवश्यक असते. तर सर तुम्हाला कुठं तारकाटी पाहिली का?
हम्म
मी तुम्हाला एवढं मोठं समजा पाच सहा प्लॉट दाखवले, तार कुठं तारकाटी
नाही नाही,
तारकाठी कुठंच दिसली नाही.
कुठं आढळली का?
एक ठिकाणी नाही,
तर बॅलन्सचं म्हणजे काय वैशिष्ट्य सांगितलं तुम्हाला की आपण एका एका फांदीला आठ दहा फळं लागतात, तर ते फळ बॅलन्स करतंय का आपण समोर बघितलंय?
हम्म करायला की
हो करते, काडीच मजबूत आहे त्याची.
काडी मजबूत असल्यामुळे ती तीन इंच सहा इंचावर सहा इंचावर धरल्यामुळे ती काडी पण मोठी झाली आहे आणि त्यात तेवढं ती वजन झेपायची त्या ताकद आहे त्या काडीत.
हा, त्यामुळं म्हणजे फाउंडेशन करायची किंवा तारकाटी करायची
फाउंडेशनची गरजच नाही पडत. आम्हाला अगोदर काय वाटत होतं की बा फाउंडेशन म्हणते, मग फाउंडेशनची गरज पडते का नाही पण ऍक्च्युली बघितल्यावर कळाली पण इथं, कारण आपल्या करण्यावर सहा इंचावर केल्यानंतर ती काडी मजबूत व्हायला, त्याला सहा का आठ बी फळं राहिले तर ते आता झाली की हार्वेस्टिंगचे फळं आहेत अजून काय काय दिसते ते, तरी पण ती खाली वाकलेला दिसत नाही, कारण त्या काडी तेवढी मजबूत पण आहे.
हा हो हो.
म्हणजे एक फळ सरासरी तीनशे ग्रामचा तरी तरी ती वाकलेला दिसत नाही अजून पण.
आता सर आपणाला मी नऊ बाय चार लागवड रिकमेंड केली, तर आपल्याला एक दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे तण नियंत्रणाचा असतो. फळबागेमध्ये जास्त शेतकरी गळाटतात, ते तण नियंत्रण ह्या विषयामुळे गळाटतात.
हम्म
तर सर आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की याच्यामध्ये तणनाशक चालतंय किंवा नाही, किंवा मारलेला आहे का बागामध्ये, आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा जरा, म्हणजे दाखवा.
हां फिरून दाखवा.
आपण
सेटिंग चालू आहे, ही पूर्ण चालू आहे, तरी ते तण मारलेलं दिसतंय, बुडापर्यंत मारलेलं तण, तरी काय एवढं म्हणजे त्याचं रिॲक्शन त्याच्यावरती नाही.
झाडाच्या बुडापर्यंत सुद्धा, तर आपल्याला तणनाशक मारताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की चार ते पाच दिवस बागेला कसलंही पाणी द्यायचं नाही.
तणनाशक मारताना
तण मारताना.
तणनाशक मारताना म्हणजे तण गेलेलं जे तणनाशक आहे ते जेणेकरून झाड घेणार नाही.
हम्म हम्म
आणि तणनाशक मारल्यानंतरही तीन दिवस, साधारणपणे सहा दिवस बागेचं पाणी आपण बंद करायचे तणनाशक मारण्याच्या वेळेस. तर हा जो <clears throat> आमच्याकडंच म्हणजे आमच्या अनुभवातून हे सर्व आम्ही शेतकऱ्यांना एकदम बिनधास्तपणे सांगतोय.
हम्म
आता आपण मी स्वतःच्या बागेमध्ये ग्लायसिल मेरा एकाहत्तर सुद्धा तणनाशक मारलेलं आहे. कुठल्याही झाडाला म्हणजे तुम्हाला वाटलं का की आपली झाडं रिॲक्शनमध्ये आलेत किंवा पिवळे पडलेले आहेत?
नाही नाही नाही
आपली सर सहा वर्षाची बाग आहे तुम्हाला दाखवलेली.
हम्म
नंतर दुसरी एक पाच वर्षाची बाग आहे, ती पण जोडवळ पद्धतीनं नऊ बाय पाच बाय पाच ह्या पद्धतीत पण तुम्हाला दाखवली.
हम्म सरी पद्धतीची. हा
सर त्याच्यामध्ये थोडेसे प्रॉब्लेम येतात आपल्याला, समजा मेहनतीचे किंवा मधली जे मशागत आहे अशा प्रॉब्लेम येतात, म्हणून आपण ती ही पद्धत शेतकऱ्यांना रिकमेंड करत नाही. आपल्याला रेग्युलर नऊ बाय पाच, नऊ बाय चार, लय एकदम काळी भारी जमीन असेल तर नऊ बाय पाच, किंवा आता हे समजा आपलं हे झाड आहे, आता ह्या झाडावर साधारण साठ ते सत्तर फळ आहेत.
सुटेबल पद्धत
अंदाजे किती अंतर कव्हर केले सर या झाडाने? तीन फूट.
तीन फूट, तीन ते चार फूट.
तीन बाय तीन फूट होत्या. हम्म
तर आपल्याला चार फूट अंतर ठेवायला काय हरकत आहे का?
नाही.
आता आपल्या सहा वर्षाच्या बागेमध्ये तुम्हाला मी दाखवलं तर आपली पावणे चार फुटाला झाड आहे, तर त्या झाडात दोन्ही झाडाच्या मधून ह्या वळीतून त्या वळीमध्ये जाता येत होतं का?
हम्म हम्म नाही.
म्हणजे आपण लाईन मध्ये भिंत तयार केली, भिंत तयार केल्यामुळं आता ह्याच्यामध्ये पेरूमध्ये अजून एक असा प्रॉब्लेम असतो की हा जो माल आहे त्या उन्हामध्ये जो माल असेल त्याला सनबर्निंग होत असतं, ऊन चट्टा होत असतो.
हा हम्म.
तर आपण असं लाईन मध्ये जर भिंत तयार केली तर तो सनबर्निंगचा पण प्रॉब्लेम आपल्याला नव्याण्णव टक्के कव्हर होतो,
हम्म. येत नाही, कारण त्याची सावली ह्याच्यावर पडणार, ह्याची सावली त्याच्यावर, त्यामुळे त्या फळाला म्हणजे सूर्याचं काहीच म्हणजे होत नाही.
त्याच्यावर पडणार. आणि दुसरा एक विशेष असतं आपलं की आपण फळ ज्या वेळेस लागल त्या समजा आता इथं कळी लागली, हे बघा इकडे दाखवा,
हम्म. हम्म.
इथं फळ लागलेलं आहे, तर आपण एक दोन तीन असे तीन पानं ठेवतो आणि शेंडा मारतो असा.
हम्म. हम्म. आणि पुन्हा शेंडा मारतो. हम्म.
तर ह्या पद्धतीत असं नियोजन केलं तर हा माल फोमला लावायला येऊस तर म्हणजे अशा पद्धतीची सावली तयार होती नंतर.
हम्म.
म्हणजे प्रत्येक वेळेस आपण सुरुवातीच्या कालावधीमध्ये झाड डेव्हलप करताना ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. म्हणजे आपण ज्यावेळेस माल धरण त्यावेळेस सुद्धा आपल्याला शेंडा मारणे, म्हणजे आता सध्या हे पण झाड आहे, हे किती आपलं एक वर्षात झाड आहे, सध्या आपलं हे डेव्हलपिंग स्टेजमध्ये झाड आहे.
हम्म.
इथं आपण शेंडा मारून घेतलाय, त्याच्यानंतर आपली जी पुढची छटणी होणार आहे ती हिथं होणार आहे. तर हां तीन तीन असे तीन तीन पानावर अशी छटणी होणार आहे, दोन किंवा तीन.
तीन पाना सहा सहा इंचावर.
मग ह्याच्यावर पुढच्या बहारामध्ये आणखी आपल्याला ह्याच्या डबल फळाची संख्या आणि काड्यांची संख्या मिळणार आहे.
हम्म.
आता पेरू पिकामध्ये आणखी एक लागवड कशी करावी हा एक विषय असतो. तर बेड काढावं की म्हणजे प्लेन शेतात लावावं की सरी पाडून लावावं, तर माझं रिकमेंडेशन असं असेल प्लेन लागवड करायची, रोटावेटर करून एकदम प्लेन रान करून जमिनीला जमीन लेवलला रोप लावायचं आपल्याला.
सपाट.
आणि रोप लावल्यानंतर हे बघू शकता आपण एकदम हे जे रोप लावलेले आपण ते असं बेडवर न लावता जमीन लेवलला लावलेले आहे.
पहिले सोडून.
आता तुम्हाला दाखवतो, हे आपण रोप जे लावलं ते असं जमीन लेवल लावलं आणि साधारणपणे एक फुटाच्या अंतरामध्ये ह्याचा आपण शेंडा मारला सव्वा फुटाच्या. आणि हा बेड हा बेड मातीची भर केल्यानंतर एक समस्या येत असते झाड लोडवर असल्यावर की झाड कलांडतं. आपण बेडवर लागवड केली की झाड कलांडतं, तर ते झाड कलांडू नये किंवा पडू नये मालाच्या लोडणे, त्यामुळं असं नियोजन केलेलं आपण जमीन लेवलला झाड लावून त्याला मातीची भर करायची.
हां हां.
भर असे पॉवर टिलर दोन्ही झाडांच्या मध्ये असं शेणखत भरून अशी मातीची भर करायची आणि झाडाला पण मातीचा सपोर्ट राहतो. आणि या वरच्या भागामध्ये अशा हे इथं दाखवा शेतकरी मित्रांना, असं पांढरीमुळे
हम्म हम्म हम्म.
हा, हे काय
बेडच्या वरच्या भागामध्ये इथं दाखवा, जवळून दाखवा, पांढरी मुळी अशी बेडवर डेव्हलप झालेली आपल्याला दिसून येईल.
जोड घे.
म्हणजे जेणेकरून आपलं जे दिलेलं खत आहे त्याची लिचिंग असं खाली जमिनीमध्ये न होता बेडमध्ये राहून ते आपल्याला पूर्ण झाडाला ते दिलेलं खत, औषध, जो जे काय आपण मटेरियल वरून देईन ते झाड घेईल, अशा पद्धतीचं आपलं म्हणजे संपूर्ण अभ्यासपूर्वक नियोजन शेतकरी मित्रांना आपण देतोय. आणि सर आपण निमॅटोड विषयी विचारत होतात, तर या बागेमध्ये तुम्हाला कुठं निमॅटोड दिसला का?
हम्म. दिसला नाही, कुठंच नाही.
आता दुसऱ्या पण तुम्हाला बागा दाखवल्या, कुठं तुम्हाला पिवळं पडलेलं किंवा.
हम्म. नाही, कुठंच कुठं कुठंच नाही.
आणि सर आम्ही रोपं दिल्यापासून तीन वर्ष निमॅटोडचं औषध देऊ नका, कारण आपली रोपं जे येतात ते एकदम निमॅटोड फ्री येतात, असं एकदम बिनधास्तपणे सांगतोय.
हम्म. हा. बर.
निमॅटोडच्या औषधाचा आमच्या रोपाची कॉस्टिंग दोन रुपये तुम्हाला जास्त हाय वाटन, पण तुम्हाला निमॅटोडचं औषध द्यायचं म्हणलं तर तुम्हाला एकरी सहा हजाराचा खर्च होतोय, ते खर्च तुमचा तीन वर्ष टळतोय.
नाही, बरोबर आहे की त्याचा काय विषय नाही. होय. बर.
तर असे आम्ही एकदम रोपातून दक्षता घेऊन रोप शेतकरी मित्रांना देतोय.
बरोबर.
आणि सर एक निमॅटोड आणि शेतकरी एकदम उद्ध्वस्त व्हायला लागलेत.
हा, बरोबर, ते तर महत्वाचं आहे.
हम्म तर आपण त्याची एकदम काळजीपूर्वक दक्षता घेतोय.
हम्म.
आपला विषय चालला होता हा बेडचा.
हम्म.
तर आपल्याला सुरुवातीला रोप जमीन लेवलला लावल्यावर सव्वा फुटाला त्याचा शेंडा कट करायचा आणि साधारणपणे दोन ते तीन महिन्यामध्ये दोन्ही झाडाच्या मध्ये एक एक कॅरेट शेणखत टाकायचं, थोडासा रासायनिक खताचा त्याचा बेसल डोस टाकायचा आणि त्याला मातीची भर करून झाडाला पण त्याचा सपोर्ट होतो.
हम्म. मिक्स करून.
ज्यावेळेस झाड आपलं फुल मालावर असणार आहे त्यावेळेस बेडवर लावलेलं झाड कलांडतं, त्याचे अर्धे मुळे उघडी होती.
हा. उघडू येते, बरोबर.
तर ह्या ह्या पद्धतीनं केलं तर झाड एकदम म्हणजे मातीची भर असल्यामुळं सशक्त राहतं आणि जो झाडाचा बॅलन्सवर ताकद जाणार आहे झाडाची ती जात नाही आणि आपल्याला तारकाटीची ही गरज पडत नाही.
हम्म.
तर सर आपल्याला मी दिलेली माहिती म्हणजे कशी वाटली आता एकंदरीत?
सर ह्याचं बाजारपेठ आणि अं, म- हे मार्केटिंग विषयी थोडी माहिती मिळेल.
योग्य वाटले आम्हाला.
आता आपणाला मार्केटिंग म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचा विषय पेरूच्या पिकामध्ये मार्केटिंगचा आहे. तर आपणाला ह्या बागेची छाटणी करताना साधारणपणे जानेवारी महिन्याच्या एंडला म्हणजे एक फेब्रुवारी ते एक एप्रिल ह्या दरम्यान जर छाटणी आपण केली तर तो माल जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या पिरियडमध्ये येतो आणि ह्या पिरियडमध्ये पेरूला पन्नास रुपयाच्या पुढं दर कायमस्वरूपी असतात.
तर दर असल्यामुळं तुम्हाला जागेवरूनच व्यापारी म्हणजे माल जागेवर येऊन घेऊन जातील.
बर.
आणि तुम्हाला तसं आपण हैदराबादचं मार्केट आहे, तुम्हाला हैदराबाद जवळ आहे, हैदराबादचं मार्केट आपण करू शकतोय. पुन्हा दुसरं म्हटलं तर अमरावती मार्केट चांगलं आहे आपल्याला.
बर.
आपल्या भागामध्ये जास्त करून अमरावती भागामध्ये माल जात नाही पेरूचा. आता सध्या आपल्याकडे जागेवर पन्नास रुपयाची रेंज आहे इथं, तर अमरावतीमध्ये पासष्ट रुपये पेरू आजच्या तारखेमध्ये विकतोय.
बर.
आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, जे या तारखेमध्ये आपला माल पासष्ट रुपये विकतोय, प्रति किलो विकतोय.
प्रति किलो.
तर मार्केटिंग ही अतिशय म्हणजे मार्केटिंग आपल्याला स्मार्ट करायची. स्मार्ट म्हणजे मालाच आपल्याला आणताना ज्या वेळेस पेरूला रेट आहेत त्याच वेळेस यायचं आहे मार्केटमध्ये. तर आपल्या जेवढं आपल्या नियोजनामध्ये प्लॉट आहेत त्यांना तुम्ही तर आता पाहिले, आपण तीन चार बागा दाखवल्या तुम्हाला, दीड दीड दोन एकरमध्ये वीस वीस लाखाचं उत्पन्न घेणारे शेतकरी दाखवले. धन्यवाद सर. आपण सर्वांनी वेळात वेळ काढून माझ्याकडं एवढ्या लांब दुरून दीडशे किलोमीटर अंतरावरून आम्हाला व्हिजिट दिली, त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि आपल्याला एकदम यशस्वीरित्या पेरू शेतीमध्ये पुढे नेण्याचं काम आपण शंभर टक्के करणार आहोत. तर ह्याच्याविषयी आपण सर्वांनी त्या तयारीनं म्हणजे मी ज्या पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन सांगितलंय त्या पद्धतीनं तयारी ठेवा आणि काम करायला चालू करा.
हो हो.
धन्यवाद.
तसं तर आम्ही तुम्हाला धन्यवाद बोलावं लागते साहेब.
<laughs>